नमस्कार, जय हिंद सर्वांना. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, आपण जगतो कोणासाठी, कमवतो कोणासाठी? घरच्यांसाठी, परिवारासाठी कमवतो ना. परंतु आपणच त्यांची जर काळजी घेत नाही, आपल्याला कळत नाही, तर आपल्यासारखे मूर्ख आणि बिंडोक कोणीच नाही. म्हणून तुम्हाला एक सांगतो, सगळं करा, तुम्ही भरपूर कमवा, परंतु घरच्यांना वेळ द्या, घरच्यांवरती लक्ष राहू द्या, खास करून आपल्या मुलींवरती लक्ष राहू द्या, त्यांची काळजी करा आणि त्यांना कधीही एकटं कुठेही सोडू नका. त्यांच्याबरोबर आपण स्वतः राहा किंवा आपला मुलगा असू द्या किंवा आपली पत्नी त्यांच्याबरोबर गेलीच पाहिजे मुलींसोबत. कारण आजकाल बघा, तो मालेगावचा कांड किती बेकार कांड झाला. त्या निर्लज्ज नालायकाला इतकी लाज वाटायला पाहिजे. त्याची बी एखादी बहीण असेल, परंतु त्यांनी जे कांड केला ना, त्याला तर माझ्या मते त्याला फाशी नाही, एकदम खतरनाक त्याचे पहिले एक एक अवयव काटून त्याला फाशी दिली पाहिजे. असा नाही, त्याला तडपून तडपून त्याला मारलं पाहिजे आणि नंतर फाशीवर लटकवलं पाहिजे, हे मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. परंतु त्या बा त्या मुलीची, अरे त्या बारीक चिमुकलीच्या काय चूक होती? अरे तिनं अजून जग सुद्धा बघितले नव्हतं, आता कुठे ती चालायला लागली होती. तीन वर्षाची, चार वर्ष नाही, ती तीन चार वर्षाची यार, तिला काय कळत होतं? आणि त्या नराधा नराधमाने इतका मोठा कांड केला, त्याला तर गल्लीत नाही सगळ्या समोर एक एक अवयव काटून त्याचा फाशी दिली पाहिजे, अशी मी सरकारला नम्र विनंती करतो की त्याला सोडू नका. तो बालिश आहे, परंतु त्याचं वय वर्ष अठरा वर्ष झाल्यानंतर का होईना त्याला फाशी द्या आणि फाशी दिलीच पाहिजे अशा नराधमाला. म्हणून तुम्हाला सांगतो, कधी पण आपल्या मुलींना एकटं कुठं सोडू नका, भली ती मोठी का होईना, लग्न करून गेली असेल तरी पण तिच्यावर आपली नजर राहू द्या. त्या कारण नियत ही कोणाचीच खरी राहिलेली नाही, फक्त नियतीचे नियत ही माणसाची पूर्ण भंग झालेली आहे आणि खास कर पुरुषांची. म्हणून फक्त तुम्हाला एक सांगतो, घरच्यांवर लक्ष राहू द्या आणि त्या नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे असं मला पण वाटतं आणि कोणाकोणाला वाटतं त्यांनी फक्त कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.